की ह्यांच्यापैकी कोण इथेनॉलची जेव्हा अडचण आली तेव्हा एक तरी माणूस दिल्लीला गेला का हो यांच्यापैकी? एक पण गेला नाही. कांद्याच्या भावासाठी कोणी गेला का? गेला नाही. दुधाच्या भावासाठी गेला? गेला नाही. आरक्षणासाठी गेला का? मराठ्यांनो सांगा, आरक्षणाला गेला का? धनगर समाज सांगा, तुमच्या आरक्षणासाठी गेला का? लिंगायत का मुस्लिम कुणाच्या समाजासाठी गेले? हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जातात. म्हणूनच ती आधी भारतीय जनता पक्ष होता जेव्हा उद्धवजींची, राऊत साहेबांची आणि त्यांची मैत्री होती. आता त्यांचं नाव बदललेलं आहे, ते भारतीय जनता पक्ष नाही, ती भ्रष्ट जुमला पार्टी झालेली आहे. हा आरोप आहे माझा त्यांच्यावर. ते भ्रष्ट आहेत, ते जुमलेबाज आहेत आणि त्यांचा पक्ष आहे. आणि हे मी ताठ मानेनी का बोलू शकते? कारण का माझे विरोधक पण म्हणतात की सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद उसकी ईमानदारी है. त्याच्यामुळे भारत भ्रष्ट जुमला पार्टी माझ्या नादी कधी लागत नाही.